दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सिडको परिसरात आज नमाज पठणाच्या मुद्द्यावरून दोन धर्मांमध्ये तणाव निर्माण झाला. नमाज पठणाच्या ठिकाणी काही नागरिकांनी आक्षेप घेतला, ज्यामुळे दोन्ही धर्मांमध्ये वाद उभा राहिला. वादाची परिस्थिती नियंत्रणाबाहेर जात असल्याचे लक्षात घेता स्थानिक नागरिकांनी धरणे आंदोलन करण्याचा निर्णय घेतला व आपल्या तीव्र भावनाही यावेळी व्यक्त केल्या.
ही जर बंद अनधिकृत जे आहे ते बंद जर नाही केलं, मी स्वतः आत्महत्या करून घेईल. मी स्वतः इथं उभी आहे. माझं नाव शैला भीमराव शिरसाट आहे. मी स्वतः आत्महत्या करून घेईल, पण यांना पूर्ण पूर पडून जाईल.
बंद करायला.
हे बंद झालं पाहिजे, हे बंद झालं पाहिजे.
नेमकं काय बंद झालं पाहिजे, तुम्ही बोला ना.
नमाज अ, जे आहे ते अनलिगली जे आहे ते बंद. आम्ही म्हणत नाही तुम्ही डायरेक्टली बंद करा. तुमचं जे आहे, जे तुमचं आहे, जे तुमचे जिथं आहेत दिलेले मस्जिद आहेत दिलेल्या, त्या मस्जिद तुम्ही चालवा, पण अनधिकृत जे आहे ते का चालवताय, का करताय? आम्हाला नाही आमचं मंदिर उभा करू शकत का आम्ही? आम्ही इथं मोठं काहीतरी लावून देऊ, चालेल का त्यांना? चालेल का?
हनुमान चालीसा लावा.
हा, हनुमान चालीसा लावू किंवा म- मदरसेच्या बाजूला कुठं काही असेल आम्ही आरडाओरडा करू, जास्त काही करू करू शकता का? police डिपार्टमेंट करू शकता का हे मॅनेजमेंट? हा, काय करायचं आम्ही? आमच्या लोकांनी काय करायचं हे सांगा. दरवेळेस दरवेळेस तेच ऐकायचं, दरवेळेस आम्ही काहीतरी पोलिसांना सांगितलं का पोलिसांनी त्यांना मॅनेजमेंट व्हायचं. माझ्याकडे स्वतः पुरावे आहेत.
जे सिडकोचे घर आहेत हे आपल्या गरीब वस्तीत राहणाऱ्या लोकांसाठी दिलेले आहे. इथे काही कोणत्या प्रकार, कोणत्या धर्माच्या किंवा कोणत्या जातीचा कुठल्याच प्रकारचं अ, पठण करायची ही जागा नाही आहे. हे आपण इथं सार्वजनिक राहण्यासाठी आहे. कुठल्याही प्रकारच्या प- प्रकारची इथं इथं मद्रास ओपन केलेले आहे. हे सिडकोचं घर आहे आणि आणि अ- अ- अन- अनधिकृत चालू आहे. तर याच्यावर प्रशासनाने किंवा पोलिसांनी कडक कारवाई करून हे त्वरित बंद करावा. ही सर्व मिळून या ही एकच नाही, ज्या सिडकोमध्ये भरपूर ठिकाणी या गोष्टी चालू आहे, त्याच्यामध्ये बांगलादेशी येतात, घुसखोर होती, कोणी कोण काय करतंय यांच्या समजत पण नाही. आणि यांनी जर यांचं पठण जरी मस्जिदमध्ये यांनी करावा आणि केल्यानंतर यांचं आधार कार्ड सर्वांना police स्टेशनमध्ये द्या द्यायला पाहिजे यांनी, का हा स्थानिक नागरिक आहे का नाही याचं सगळं पट पूर्ण त्याचा पाठपुरावा केला पाहिजे, मगच त्याला तिथं अं, मस्जिदमध्ये किंवा मद्रासामध्ये त्यांची परमिशन त्याला अलाउड करायला पाहिजे तिथं. एवढंच बोलतो.
आंदोलनामुळे सिडको परिसरात तणावपूर्ण वातावरण आहे. नागरिकांच्या या आंदोलनामुळे प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप केला आहे. याबाबत सहाय्यक police आयुक्त शेखर देशमुख यांनी घडलेल्या प्रकाराबाबत अधिक माहिती दिली आहे.
आज अंबड police स्टेशन हद्दीमध्ये तोरणानगर भागामध्ये एक अंजुमन तालीम या संस्थेचं कार्यालय आहे. त्या कार्यालयामध्ये प्रयोजनात बदल होतो आहे आणि त्याच्यासाठी रहिवाशांना त्रास होतो आहे अशा तक्रारी रहिवाशांच्या आल्या आणि तिथल्या स्थानिक रहिवाशांनी तिथे एक आंदोलन केलं होतं. त्याला आपण तात्काळ प्रतिसाद दिला, त्या ठिकाणी गेलो आणि दोन्ही बाजूंचं म्हणणं ऐकून तिथं जे अंजुमन तालीमचे जे पदाधिकारी होते त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना त्यांच्याकडे कोणती कागदपत्र आहेत, चॅरिटी कमिशनरकडे नोंदणी आहेत का त्याची आपण विचारणा केली. ते कागदपत्र घेऊन येतील आणि त्यानुसार आपण पुढची कारवाई करणार आहोत. दरम्यानच्या काळामध्ये प्रयोजनात कोणताही बदल न करण्याच्या सूचना आपण त्यांना केलेल्या आहेत आणि परिस्थिती सध्या शांत आहे.
दोन्ही बाजूंनी समेट साधण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. सध्या परिस्थिती नियंत्रणात असून कोणतीही मोठी अनुचित घटना घडली नसल्याचं भाजपाचे माजी नगरसेवक मुकेश शहाणे यांनी यावेळी सांगितले.
पवननगर येथील शांती चौकात एक मदरसा बऱ्याच दिवसापासून आहे, पण त्याचं स्वरूप यांनी मोठ्या प्रमाणात थोडं वाढवलं आणि आता जे नमाजला येतात, पहिले इथं काय पाच दहा लोक होते, परंतु आता काहीतरी पन्नास शंभर इथं लोक यायला लागले. वारंवार गर्दी वाढत चालली. इथं लोकांनी बघितलं, लोकांनी अनेक लोकांनी इथं तक्रारीचे अर्ज सुपूर्द केले होते. पण आता त्यांच्याशी आम्ही संवाद केला आहे. डी सी पी मॅडम पण इथं एक पाच दहा मिनिटात पोहोचतील. नियमाने जे काही असेल ते करू. पुढची कारवाई आम्ही इथं आता लोक आंदोलनाला बसले आहे. इथं मला वाटत नाही लोक इथून लवकर उठतील, कारण की प्रचंड संतापाची ही लाट इथं दिसून येत आहे. तर आता जो निर्णय होईल, डी सी पी मॅडम आल्यानंतर काही त्यांच्यावर व्यवस्थित त्या कायदेशीररित्या काही बोलता का बघू. इथं जे आम्हाला संघटनेमार्फत करता येईल ते आम्हाला त्या सगळ्या गोष्टी आम्हाला हे करून पुढची आम्ही कारवाई शंभर टक्के करू.
भाऊ, हिंदू बांधवांची मागणी काय आहे?
हिंदू बांधवांची मागणी आहे की इथं आम्हाला नकोच आहे, कारण की आजूबाजूचा परिसर पूर्ण बघितला तर हिंदुत्ववादी आहे, सगळे गोरगरीब लोक राहतात, परंतु इथला आज आजूबाजूच्या लोकांना लोकांच्या तक्रारीच्या अर्जानुसार सगळ्यांना त्रास चालू आहे. का शुक्रवारी एवढी गर्दी होती रोज अशी, आणि आताही काही लोकांच्या तक्रारी अशा आल्या का बाहेरून काही लोक आले, म्हणून तो सगळा इथं एवढ्या मोठ्या प्रमाणात सगळे लोक जमलेले आहेत इथं.
भाऊ, मुस्लिम
डी सी पी मॅडम येत आहेत, ते डी सी पी मॅडम आल्यानंतर तो कायदेशीर जी काही बाब असेल ती आम्ही तपासून घेऊ इथं.
नागरिक.
लोकप्रतिनिधी व राजकीय नेत्यांनी यावेळी तात्काळ या ठिकाणी येऊन दोन्ही गटांची समजूत काढण्याचा प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळतंय. प्रशासनाकडून शांतता राखण्याचे आवाहन केले जात आहे आणि हा वाद लवकर सोडवण्याची अपेक्षा आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, nashik.